नमो बुद्धाय, जय भीम. मी सदानंद खिल्लारे, आपण पाहत आहात the bahujan awaz. आज 1 जानेवारी 2024 bhima koregaon शौर्य दिवस येथे साजरा होत आहे. माझ्यासोबत आहेत येथे रश्मिताई डोईफोडे, ह्या एक गीत सादर करतील. तर रश्मिताई, bhima koregaon शौर्य दिनाबद्दल आपण एक गीत सादर करावं.
जय भीम. माझं नाव रश्मी नरेंद्र डोईफोडे. सम्राट अशोक बुद्ध विहारामध्ये आज आम्ही इथे bhima koregaon शौर्य दिन साजरा करण्यासाठी सर्व उपासिका जमलेलो आहोत आणि शौर्य दिनानिमित्त मी तुम्हाला एक शौर्यगीत सादर करीत आहे. जात वाघाची शूरवीराची, जात वाघाची शूरवीराची, बा भीमाची आम्ही पोर, नादी लागाल मुच्या जर टाकू का पुनर चर चर, नादी लागाल मुच्या जर टाकू का पुनर चर चर. जात वाघाची शूरवीराची, जात वाघाची शूरवीराची, बा भीमाची आम्ही पोर, नादी लागाल मुच्या जर टाकू का पुनर चर चर, नादी लागाल मुच्या जर टाकू का पुनर चर चर. 1818चा तो भीमा कोरेगावचा, 1818चा तो भीमा कोरेगावचा, इतिहास जरा वाचा देतो पुरावा स्तंभाचा, इतिहास जरा वाचा देतो पुरावा स्तंभाचा, ध्यानात ठेवा समजून घ्यावा, ध्यानात ठेवा समजून घ्यावा, वाहू रक्ताचा मग पूर, नादी लागाल मुचा जर टाकू का पुनर चर चर, नादी लागाल मुचा जर टाकू का पुनर चर चर. आणि बाणीच्या वेळेला या भारत देशाला, आणि बाणीच्या वेळेला या भारत देशाला, महार बटालियनला सोडती लढाईला, महार बटालियनला सोडती लढाईला, पुरून उरतो वैऱ्याला चिरतो, पुरून उरतो वैऱ्याला चिरतो, जर का आले तर अंगावर, नादी लागाल मुचा जर टाकू का पुनर चर चर. नादी लागाल मुचा जर टाकू का पुनर चर चर. त्या सिंहाच्या जबड्यात आम्ही घाली तो हात. त्या सिंहाच्या जबड्यात आम्ही घाली तो हात. त्याचे पाडी तो दात अशी मर्दानी जात. त्याचे पाडी तो दात अशी मर्दानी जात. विराजशील साक्षी नील, विराजशील साक्षी नील, देतो रणामध्ये ललकार. नादी लागाल मुचा जर टाकू का पुनर चर चर. नादी लागाल मुचा जर टाकू का पुनर चर चर. जात वाघाची शूरवीराची, जात वाघाची शूरवीराची, बा भीमाची आम्ही पोर. नादी लागाल मुचा जर टाकू का पुनर चर चर. नादी लागाल अमुचा जर टाकू का पुनर चर चर. नादी लागाल मुचा जर टाकू का पुनर चर चर. जय भीम.